या दोन वस्तूंचा वापर करून खत तयार करून जर तुम्ही कुंदाच्या झाडाला दिले तर झाडाची वाढ ही चांगली होऊन झाड कळ्या फुलांनी अगदी भरगच्च होऊन जाईल. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P gardening मराठीमध्ये. आज आपण कुंदाच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर कळ्या फुले येण्यासाठी आपल्या घरातीलच दोन वस्तूंचा वापर करून आपण खत तयार करून देणार आहोत. तर त्या दोन वस्तू कोणत्या, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे आपण पाहणार आहोतच. पण या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची याची देखील माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. इतर फुलांच्या झाडाप्रमाणेच कुंदाच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर कळ्या फुले येण्यासाठी याला अदलून बदलून वेळोवेळी योग्य ती खते देणे हे आवश्यक आहेच. पण त्याचबरोबर या झाडाला चांगल्या वाढीसाठी भरपूर ऊन मिळणे देखील हे आवश्यक आहे. त्यामुळे हे झाड लावलेली जी कुंडी आहे ती अशा ठिकाणी ठेवायची ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर भरपूर म्हणजे कमीत कमी पाच ते सहा तास एवढे तरी ऊन मिळणे हे आवश्यक आहे. भरपूर ऊन मिळाले म्हणजे हे झाड चांगले वाढते आणि झाड चांगले वाढले तरच झाडावरती भरपूर कळ्या आणि फुलेही लागत राहतात. झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी या झाडाची ही छाटणी देखील ही करावी. आत्ता देखील तुम्ही या झाडाची छाटणी करू शकता. छाटणी केल्यामुळे झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या तयार होतात आणि झाडावरती ज्या आपण कळ्या किंवा फुले लागतात ती या नवीन फांदीवरतीच ही लागत राहतात. त्यामुळे झाडाची वेळोवेळी छाटणी करणे देखील तितकेच आवश्यक आहे. त्याचबरोबर झाडावरती उमललेली जी फुले आहेत ती वेळोवेळी ही काढून टाकायची, म्हणजे झाडावरच्या ज्या नवीन इतर कळ्या आहेत त्या लवकर मोठ्या होतात आणि फुले देखील ही लवकर उमलून मोठ्या आकाराची येण्यासाठी ही मदत होत असते. कुंदाचे हे झाड हे वेलवर्गीय प्रकारामध्ये मोडते. त्यामुळे हे जेव्हा आपण कुंडीमध्ये रोप लावतो तेव्हा कुंडी ही बारा ते पंधरा इंच एवढ्या आकाराची घ्यावी, म्हणजे हे झाड चांगले वाढेल आणि पुढे जाऊन त्याच्यावरती फुले देखील ही भरपूर लागतील. आता आपण या कुंदाच्या झाडाच्या चांगल्या वाढीसाठी भरपूर फुलांसाठी ज्या दोन खतांचा वापर करणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ती म्हणजे ही मोहरी आहे. मोहरी ही झाडांसाठी अतिशय फायदेशीर उपयुक्त अशी आहे, कारण याच्या वापरामुळे आपल्या झाडांची वाढ ही चांगली होते. झाडावरील फांद्या सुदृढ मजबूत होण्यासाठी याचा खूप चांगला असा फायदा होतो, कारण मोहरीमध्ये नायट्रोजनचे प्रमाण हे जास्ती असते आणि ज्याच्यामध्ये हे नायट्रोजन भरपूर असते त्याच्या वापराने आपली झाडे ही चांगली वाढतात. मोहरीचा वापर खत म्हणून करण्यापूर्वी जी मोहरी आहे ती मिक्सरमधून अशा प्रकारे बारीक करून घ्यायची आणि नंतरच ती झाडांना वापरायची आहे. मोहरीचा खत म्हणून वापर करताना देखील तो प्रमाणशीर करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही.
झाडांना खते देण्याबरोबरच झाडाच्या या कुंडीतील माती देखील अधूनमधून म्हणजे कमीत कमी एक पंधरा ते वीस दिवसातून अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करायची. त्यामुळे कुंडीतील माती ही भुसभुशीत राहते आणि अशा मातीमध्ये आपली झाडे ही चांगली वाढतात. झाडांच्या मुळांची देखील ही चांगली वाढ होते. झाडांच्या मुळांची चांगली वाढ झाली तर साहजिकच आपली झाडे देखील ही चांगली वाढतात. कुंदाच्या झाडाला हे पाणी देताना देखील अगदीच कमी किंवा जास्तीही द्यायचे नाही, कारण कमी पाण्यामुळे झाड जसे सुकते तसेच जास्ती पाण्यामुळे देखील झाडे ही खराब होण्याचीही शक्यता असते. त्यामुळे झाडाला पाणी देताना कुंडीतील माती ही चेक करून म्हणजे वरच्या बाजूची एक ते दीड इंच ही कोरडी होईल तेव्हाच या झाडाला हे पाणी द्यायचे आणि पाणी देताना देखील झाडाला भरपूर असे पाणी द्यायचे आहे. त्यानंतर आपण झाडाला खत म्हणून या सुकलेल्या केळीच्या सालींचा देखील हा वापर करणार आहोत. केळीच्या सालीमध्ये झाडांना भरपूर कळ्या फुले येण्यासाठी ज्या घटकांची, पोषक तत्वांची म्हणजे जे पोटॅशियम, फॉस्फरस यासारखे जे घटक आहेत ते केळीच्या सालीमध्ये हे मुबलक प्रमाणामध्ये असतात. त्यामुळे याचा वापर जर तुम्ही खत म्हणून केला तर झाडावरती भरपूर अशा कळ्या आणि फुले लागण्यासाठी ही मदत होईल. केळीच्या साली ह्या अशा प्रकारे सुकवून तुम्ही त्याचा वर्षभर खत म्हणून हा वापर करू शकता. आता आपण ही मोहरीपासून तयार केलेली पावडर आणि या ज्या सुकलेल्या केळीच्या साली आहेत त्या झाडाला खत म्हणून देण्यापूर्वी झाडाच्या बुंद्याभोवती अशा प्रकारे गोल वर्तुळ करून घ्यायचे आणि मातीमध्ये एका झाडासाठी म्हणजे दहा ते बारा इंचाच्या एका कुंडीमध्ये लावलेल्या या झाडाला साधारण एक चमचा मोहरीची पावडर आणि एक सुकलेल्या केळीच्या सालीचे जे तुकडे आहेत ते आपल्याला खत म्हणून हे झाडाला दिलेत तर काही दिवसामध्येच तुम्हाला झाडाची चांगली वाढ होऊन झाडावरती भरपूर कळ्या फुले आलेली तुम्हाला दिसून येतील. केळीची साली आणि मोहरीची पावडर मातीमध्ये व्यवस्थित मिक्स केल्यानंतर झाडाला भरपूर असे हे पाणी द्यायचे, म्हणजे याच्यातील जी पोषक तत्वे आहेत ते मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होतील. तर कसं वाटलं व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.